महाराष्ट्रातील सर्व महिलांसाठी हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा राहणार आहे. बघा, राज्यातील ज्या आदिवासी ताई आहेत, सर्व महाराष्ट्रातील महाराष्ट्रातील सर्व ज्या आदिवासी बहिणी आहेत किंवा मग महिला आहेत त्यांच्यासाठी जे राणी दुर्गावती आदिवासी महिला सक्षमीकरण योजना ही जी आहे ही राबवण्याची मंजुरी आता सरकारनं दिलेली आहे. आता यामध्ये काय काय तुम्हाला फायदा होणार आहे, सर्व आदिवासी महिलांसाठी काय काय या ठिकाणी जी योजना आणण्यात आलेली आहे हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी देवानंद गव्हांदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर राज्यातील आदिवासी महिलांसाठी राणी दुर्गावती आदिवासी महिला सक्षमीकरण योजना राबवण्यास सरकारची मंजुरी देण्यात आलेली आहे. सात ऑगस्ट दोन हजार पंचवीसचा हा शासन निर्णय आहे आणि इथं तुम्ही बघू शकता की राणी दुर्गावती या भारतीय इतिहासातील एक पराक्रमी, शूर आणि कर्तव्यनिष्ठ राणी होत्या. त्यांचे कार्य आणि बलिदान याला भारतीय इतिहासाचा अढळ स्थान आहे. त्या एक उत्तम प्रशासक, बुद्धिमान आणि युद्धकला जाणणाऱ्या योद्ध्या होत्या. त्यांना स्त्री शक्तीचा आणि देशभक्तीचा आदर्श मानण्यात येतो. विशेष महिलांच्या विशेषतः महिलांच्या संदर्भात त्यांचे धोरण प्रगल्भ आणि आदर्शवत होते. त्यांनी त्यांच्या राज्यात न्यायव्यवस्था आणि सुरक्षा यावर भर दिला. त्यांनी प्रशासनात स्त्रियांचा सन्मान राखून आदर्श राष्ट्र कारभारही केला. म्हणूनच त्या राज्य स्त्री सन्मानाचंच प्रतीक मानलं जातं आणि म्हणूनच त्यांच्या नावावरून ही योजना चालू करण्यात आलेली आहे. आणि यामध्ये ज्या आदिवासी महिला आहेत त्यांचे सामाजिक, आर्थिक आणि अन्य क्षेत्रातील विकास साधने, आरोग्य, पोषण, आहार आणि स्वास्थ्य, शिक्षण व कौशल्य विकास इत्यादी उपजीविकेची साधने वृद्धिंगत करणे, त्याचबरोबर महिलांना सक्षम करण्यासाठी विकासासाठीचे सर्वांग सर्वांगीण, सर्वकष आणि सर्वसमावेशक राज्याचे चौथे महिला धोरण शासनामार्फत जाहीर करण्यात आलेले आहे. यामध्ये शिक्षण, आरोग्यसेवा, आर्थिक सक्षमता, योग्य मार्गदर्शन, शासकीय योजनांचा लाभ आणि सामाजिक जागृतीमुळे त्यांना संधी दिल्यास त्या आदिवासी समाज प्रवर्तनाच्या अग्रभागी राहू शकतात आणि म्हणूनच त्यांना ही संधी मिळत आहे सर्व आदिवासी महिलांना. तर शासन निर्णयामध्ये तुम्ही बघू शकता की राणी दुर्गावती आदिवासी महिला सक्षमीकरण या नावाची ही योजना सुरू करण्यात आलेली आहे आणि महिलांचे सामर्थ्य खुलवण्यासाठी त्यांचे शिक्षण, आरोग्य सेवा, प्रशासन आणि समाजकारण, अर्थकारण या क्षेत्रांमध्ये सक्षम बनवून स्त्री सन्मान राखता यावा या उद्देशाने ही योजना चालू करण्यात आलेली आहे. कुणासाठी? राज्यातील सर्व आदिवासी महिलांसाठी. तर इथं बघा तुम्ही, हा शासन निर्णय खूप मोठा आहे, आठ ते अकरा पानांचा हा शासन निर्णय आहे, परंतु मी ठळक जे महत्त्वाचं आहे ते तुम्हाला यामध्ये सांगतो. तर बघा इथं आदिवासी राणी दुर्गावती आदिवासी महिला सक्षमीकरण योजनेअंतर्गत केंद्रवर्ती अर्थसंकल्प योजनेसाठी आदिवासी महिलांना अर्थसहाय्य देताना अनुदानाची रक्कम ही शंभर टक्के राहील, परंतु सदर अनुदानाची एकूण रक्कम वैयक्तिक योजनेसाठी पन्नास हजार रुपयाच्या मर्यादेत राहील. त्याचबरोबर दोन किंवा तीन किंवा त्याहून अधिक लाभार्थी एकत्र आल्यास त्यांना सामूहिक योजनेसाठी सात लाख पन्नास हजार एवढ्या मर्यादेची रक्कम देण्यात येणार आहे. म्हणजे एक पात्र महिला असेल तर त्या महिलेला पन्नास हजार रुपयापर्यंतचं अनुदान मिळणार आहे आणि तीन किंवा त्यापेक्षा जास्त महिलांचा समूह असेल आदिवासी महिलांचा तर त्यांना सात लाख पन्नास हजार रुपयापर्यंतचं जे अनुदान आहे ते मिळणार आहे.
तर आता यामध्ये कशा प्रकारचं अनुदान मिळणार आहे बघा, राज्यातील गरजू महिलांना रोजगारासाठी पिंक गुलाबी ई रिक्षा ई रिक्षा योजना. तर महिला व बाल विकास विभागाकडून हे आठ जुलै दोन हजार चोवीस रोजीच्या शासन निर्णया निर्णयान्वये राबण्यात येते. सदर योजनेअंतर्गत राज्यातील शहर प्रमुख शहरांमध्ये गरजू महिलांना रोजगारासाठी पिंक गुलाबी रिक्षा उपलब्ध करून देण्यात येते. तर याप्रमाणे हे जे आहे या योजनेस पात्र आदिवासी महिलांसाठी त्यांनी मागणी केल्यास उपरोक्त लाभार्थी हिस्सा पन्नास हजार रुपयाच्या मर्यादेत केंद्रवर्ती अर्थसंकल्प योजनेत राणी दुर्गावती आदिवासी महिला सक्षमीकरण योजनेतून देण्यात येईल. म्हणजेच की पिंक रिक्षा जर तुम्ही घेत असाल तर तुम्हाला पन्नास हजार रुपयाचं अनुदान या ठिकाणी मिळणार आहे. त्याचबरोबर बघा, शेळी पालन आहे, मेंढी व शेळी पालन, यामध्ये जे दहा शेळ्या आणि एक बोकड या गटांचा दहा मेंढ्या व एक नर मेंढा अशा प्रकारचा गट तुम्हाला मिळणार आहे. आणि त्यामध्ये उस्मानाबाद, संगमनेरी, स्थानीय जातीच्या माडग्याळ, स्थानीय जातीच्या अशा प्रकारच्या जे मेंढ्या किंवा मग शेळ्या आहेत यांचा जो दहा शेळ्या एक बोकड किंवा दहा मेंढ्या एक मेंढा अशा प्रकारचं तुम्हाला मिळणार आहे. तर शेळ्या मेंढ्या जर तुम्ही या ठिकाणी सुद्धा अनुदान अनुदान घेतलं तर पन्नास हजार तुम्हाला मिळणार आहे, फक्त एक पात्र महिलेसाठी. हां, त्याचबरोबर समूहातील महिला असतील, तीनच्या वर महिला असतील तर त्यांना सात लाख पन्नास हजार रुपयाचं अनुदान मिळणार आहे, हे तुम्ही लक्षात घ्या. त्याचबरोबर पुढे आणखीन आहे की बघा, कृषी संवर्धन आणि मत्स्य विभागामार्फत आहे. तर म्हशीचा दुधाळ दोन दुधाळ देशी, दोन संकरित गाई, त्याचबरोबर दोन म्हशी म्हशींचा एक गट वाटप करणे. आता यांचा जो गट आहे, दोन गाई, दोन संकरित गाई, दोन दुधाळ देशी गाई, त्याचबरोबर म्हशीचा, तर या जे आहेत यांचंसुद्धा साठीसुद्धा तुम्हाला अनुदान मिळणार आहे. दुधाळ जनावरांच्या गटाच्या किमतीत प्रति गाय सत्तर हजार रुपये व म्हैस ऐंशी हजार रुपये. जनावरांच्या किमतीत अनुसरून कमाल दहा पॉईंट वीस टक्के अधिक अठरा टक्के सेवाकर दराने तीन वर्षाचा विमा. तर अशा प्रकारे तुम्हाला हे अनुदान मिळणार आहे. म्हणजे तुम्ही म्हशीसाठी, दुधाळ गाईसाठी जर अर्ज केला तर तुम्हाला पन्नास हजार रुपयाचं अनुदान वैयक्तिक लाभासाठी, म्हणजे तुम्ही जर स्पेशल अर्ज केला तर तुम्हाला मिळणार आहे पन्नास हजार रुपयाचं अनुदान. त्याचबरोबर समूहानं जर अर्ज केला आहे, समजा तुमचा समूह आहे काही महिलांचा, तर त्यांना सात लाख पन्नास हजारापर्यंत अनुदान मिळणार आहे. तर अशा प्रकारचा हा शासन निर्णय आलेला आहे आणि यामध्ये सर्व जे महिला आहेत आदिवासी त्यांच्यासाठी ही योजना आणण्यात आलेली आहे. शंभर दिवसीय कुक्कड पक्ष्यांच्या पिल्लांचे गट वाढवण्या वाटपासाठी एकूण किंमत एकोणतीस हजार पन पाचशे एवढी असून चौदा हजार सातशे पन्नास शासकीय अनुदान असून चौदा हजार सातशे पन्नास एवढा लाभार्थी हिस्सा आहे. तर यासाठी जर कुक्कुटपालन तुम्ही करत असाल तर त्यासाठी सुद्धा तुम्हाला अनुदान मिळणार आहे आणि पन्नास हजार रुपये त्यांचा वैयक्तिक लाभसुद्धा केंद्रामार्फत शासनामार्फत देणार आहे. त्याचबरोबर इथं बघा तुम्ही जे नवीन विहीर खोदणे, बघा या योजनेअंतर्गत अनुसूचित जमाती प्रवर्गाच्या शेतकऱ्यांना नवीन विहीर खोदणे, जुनी विहीर दुरुस्ती, इनवेल बोरवे बोरिंग, वीज जोडणी आकार, विद्युत व सोलर पंप संच, P V C P H D pipe, शेततळ्यांचे plastic अस्तरीकरण, परसबाग, तुषार सिंचन संच, ठिबक सिंचन संच, यंत्रसामुग्री, विहीन विंघन विहीर याबाबतच्यासाठी अनुदान देण्यात येते. सदर योजनेच्या एक दहा दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयातील परिच्छेद दोन क्रमांक क्रमांक दोनमधील जे परिच्छेद आहेत त्यामधील तरतूद आहे. शेततळ्याचे प्लास्टिक आणि मापदंड यांच्या आकारानुसार परिगणित होणाऱ्या रकमेच्या किंवा प्रत्यक्ष खर्चाच्या नव्वद टक्के किंवा दोन लाख यापैकी जे काही कमी असेल ते अनुदान अनुज्ञेय राहील. तर बघा यामध्ये सुद्धा विविध प्रकारचे अनुदान तुम्हाला मिळणार आहेत. तर यामध्ये बघा ठिबक सिंचन संचासाठी तुम्हाला सत्त्याण्णव हजार किंवा ठिबक सिंचन संचाच्या प्रचलित आर्थिक मन मानदंडानुसार जे होणाऱ्या प्रत्यक्ष खर्चाचा आहे नव्वद टक्के तुम्हाला अनुदान मिळणार आहे. त्याचबरोबर बिरसा मुंडा कृषी क्रांती योजनेतून सुद्धा तुम्हाला पंधरा टक्के किंवा सत्त्याण्णव हजार रुपयांचं जे अनुदान आहे ते मिळू शकते. त्याचबरोबर इतर खूप साऱ्या योजना या ठिकाणी सांगण्यात आलेल्या आहे. आता व्हिडिओ मला जे काही वेळ आहे किंवा मग व्हिडिओ खूप मोठा बनणार आहे त्या उद्देशानं मी जास्त सांगत नाही, ठळक ठळक तुम्हाला सांगत आहे. सागरी मत्स्य व्यवसायसुद्धा आहे, त्यामध्ये भूजल स मत्स्य व्यवसायसुद्धा आहे. तर इथं बघा आदिवासी महिलांसाठी अतिशय महत्त्वाचं आहे सिलाई मशीन यंत्र, चहा स्टॉल, फुलहार आणि गुच्छ विक्री स्टॉल, ब्युटी पार्लर सुरू करण्यासाठी साहित्य, भाजीपाला स्टॉल, खेळणी साहित्य, पत्रावळी बनवण्यासाठीचे यंत्र इत्यादीसुद्धा तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे आणि यामध्ये सुद्धा तुम्हाला अनुदान मिळणार आहे. मसाला कांडप यंत्र, आटा चक्की, मंडप साहित्य, शुद्ध पेयजल विक्री केंद्र उभारणी, बेकरी उत्पादने तयार करणे, नाश्ता केंद्र, दुग्ध संचलन केंद्र, दुग्धजन्य पदार्थांची उत्पादन व विक्री, झेरॉक्स व टायपिंग केंद्र इत्यादीसुद्धा तुम्हाला सरकारकडून देण्यात येणार आहे आणि त्यामध्ये अनुदान देण्यात येणार आहे. तर ताईंनो यामध्ये खूप साऱ्या योजना, या योजनांचा तुम्ही लाभ घेऊ शकता. तुम्हाला सेतू केंद्रावर जायचं आहे आणि याबद्दलचे फॉर्म भरायचे आहे आणि त्यामध्ये कोणकोणत्या योजना आहेत ते पूर्ण व्यवस्थित वाचून त्या योजनेसंबंधीचा फॉर्म तुम्हाला जे आवडत असेल त्या योजनेचा फॉर्म तुम्ही भरू शकता किंवा मग तहसील कार्यालयावर जाऊनसुद्धा या ठिकाणी तुम्ही अर्ज करू शकता. तर अशा प्रकारचा हा शासन निर्णय आलेला आहे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.